इगतपुरी तालुका तहसीलदारांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने घोटी बस डेपो आगार येथील घाणीचं साम्राज्य, संडास बाथरूम पब्लिकसाठी वापरत न येणे. महोदय, वंचित बहुजन आघाडी इगतपुरी तालुका घोटी शहराच्या वतीने आपणास सांगू इच्छितो की घोटी डेपो बस आगार येथे प्रत्यक्ष दर्शनी पाहणी केली असता आजूबाजूंनी संपूर्ण घाणीचं साम्राज्य पसरलंय. तसेच संडास बाथरूम देखील याची सोय तयार केलेली असताना पण ती पब्लिकला वापरता येत नाही. लोक उघड्यावरती जाऊन लघवी संडास करतात. हे प्रत्यक्ष दर्शनी बघितलं. आगारातील कर्मचाऱ्यांशी विचारपूस केली, त्यावर उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. त्या अनुषंगानं आम्ही वंचित बहुजन आघाडी या गोष्टीचा निषेध करत आहोत. घोटी बुद्रुक ही महाराष्ट्रात एक मोठी बाजारपेठ आहे. येथे राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील लोक येत असतात. जवळपास दोनशे गावांचा या बस डेपोशी संपर्क येत असतो. कॉलेजच्या मुलामुली एस डीमध्ये उतरून पुढे शाळेत कॉलेजसाठी घोटीला येत असतात. ठाणे नगर मुंबई बस जात असतात. बाजारपेठ असताना सुद्धा, शेजारी ग्रामीण रुग्णालय असताना सुद्धा चोवीस घंटे दुर्गंधी इथे येत असेल तर महिला पुरुषांना बाथरूमची सोय मिळत नसेल तरी याला जबाबदार कोण? तसेच डेपो आगारात ग्राउंडमध्ये एक फुटाच्या वरती खड्डे आहे. साधी खडी टाकून बुजवून टाकली तरी काम होईल, पण ते सुद्धा होत नाही. पाऊल पडला पाऊस पडला तरी संपूर्ण जागा ही तलावासारखी भरून जाते. यावर बस स्टेप आगारातील कर्मचाऱ्यांचं किंवा अधिकाऱ्यांचं कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही आहे. आपण लवकरात लवकर बस डेपो आगारातील अधिकाऱ्यांना बोलावून व प्रत्यक्ष दर्शनी भागात येऊन पाहणी स्वतः करावी व आदेश द्यावा, ही वंचित बहुजन आघाडी इगतपुरी तालुका घोटी शहर वतीने निवेदन देण्यात आलंय. मिलिंद शिंदे, तालुका महासचिव आकाश साळवे, घोटी शहर उपाध्यक्ष डॉक्टर आर वाय गाडे, खंडू कोकणे, बाळू कोकणे, रमेश कोकणे, नामदेव कोकणे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी हितेश बांगर, घोटी.